सुवर्णा जोशी. दुपारचे 12 वाजलेले आहेत. या घडीच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातम्या आपण बुलेटिनमध्ये बघणार आहोत. आजपासून काही शहरांमध्ये मद्य विक्रीची जी दुकानं आहेत ती सुरू राहणार आहेत आणि त्यामुळे मद्यप्रेमींनी एकच गर्दी केली आहे या दुकानांसमोर. त्याविषयीच्या घडामोडी सुरुवातीला आपण बघणार आहोत. कॅन्टोन्मेंट झोन वगळता इतर ठिकाणी दारूची दुकानं सुरू करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. मात्र मद्यप्रेमींनी उजाडताच दारूच्या दुकानांसमोर रांगा लावल्या. सकाळी ठाणा, पुणा, राजधानी दिल्लीमध्ये देखील तळीरामांनी गर्दी केलेली आहे. पुण्यामध्ये वाईन शॉप्स उघडण्यासंदर्भात कोणताही निर्णय नाहीये, तशी स्पष्टता केली गेलेली नाहीये, तरी देखील नागरिकांनी दारूच्या दुकानांसमोर लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. पुणे, ठाणे आणि दिल्लीतली दृश्य आपण बघतो आहोत. पुण्यामध्ये मद्यप्रेमींनी मद्याच्या दुकानांसमोर गर्दी केली आहे. खरं तर पुण्यामध्ये मद्य विक्री सुरू होईल अशी कुठलीही सूचना नाही, तरी देखील पुण्यामध्ये गर्दी आहे. ठाण्यामध्ये अनेक दुकानांसमोर सकाळी सकाळी अगदी पहाटे 5 वाजल्यापासून असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही, सोशल डिस्टन्सिंग पाळून रांगा लावलेल्या आहेत मद्य दुकानांसमोर, मद्य विक्रीच्या दुकानांसमोर. आणि राजधानी दिल्लीमध्ये सुद्धा खूप मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. ठाण्यातल्या कासारवडवलीतली ही दृश्य आहेत. मद्यप्रेमींनी गर्दी केलेली आहे. दिल्लीमध्ये सुद्धा मद्यप्रेमींची मोठी गर्दी बघायला मिळते. सविस्तरपणे बातम्या आपण बघणार आहोत. पुण्यामध्ये सुरुवातीला जातोय. पुण्यामध्ये मद्यप्रेमींनी मोठ्या प्रमाणात मद्याच्या दुकानांसमोर गर्दी केलेली बघायला मिळते आहे आणि आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे पुण्यामध्ये आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण या सगळ्याविषयी बोलणार आहोत. वाईन शॉप्स किंवा मद्याची जी दुकानं आहेत पुण्यामधली त्याच्याविषयीचा काय निर्णय आहे ते जाणून घेऊया. चंद्रकांत, पुण्यामधली काय माहिती आहे?
सुवर्णा, तुला सांगतो, तुला माहिती आहे, हे केंद्र शासनानेच आदेश दिला मद्याचे दुकानं उघडणं, नंतर काल राज्य शासनानेही दिला, पण पुण्यामध्ये कलेक्टर नवल किशोर राम यांनी अद्याप असा कुठलाही आदेश काढलेला नाही. त्यांनी आदेश काढल्याशिवाय पुण्यातली दुकानं दारूची जी आहे ती सुरू होणार नाही, ते एकदम स्पष्ट आहे. तरीही आज सकाळपासून लोकांनी शहरातल्या विविध दुकानांसमोर दारूच्या विशेषतः सकाळपासून गर्दी केली, लांबच लांब रांगा होत्या. त्यामुळं आपण या सगळ्या बातम्या दाखवल्यानंतर पोलीस तिथं आले, पोलिसांनी या सगळ्या मद्यप्रेमींना हुसकावून लावलं अक्षरशः. काही आता अर्ध्या तासापूर्वी इथं लांबच लांब जवळपास 400-500 लोक जमा होते या परिसरामध्ये. सिंहगड रोडवरील हिंगणे गावातलं हे दुकान आहे दारूचं, आपण पाठीमागं पाहू शकतो, पण आता तिथं कोणी नाही, कारण पोलिसांनी सगळे हुसकून लावलेत आपण बातमी दाखवल्यानंतर. पण या निमित्ताने एक गोष्ट लक्षात आली की केवस जो आहे तो आज पाहायला मिळाला पुण्यातल्या विविध रस्त्यांवरती, लोक मोठ्या प्रमाणावरती बाहेर पडले. त्यामुळं एक आदेश जर स्पष्ट नसतील प्रशासनाकडनं तर कसा गोंधळ उडतो याचं एक उत्तम उदाहरण म्हणता येईल. त्यामुळं म्हणूनच सामान्य पुणेकरांना काय वाटतं या सगळ्या केवासबद्दल, गोंधळ होतं. आपल्यासोबत पुण्यातले नामांकित वकील मिलिंद पवार साहेब आहेत. पवार साहेब, मला सांगा, हे सकाळपासून गोंधळ तुम्ही पाहता, नेमकं काय प्रकार होतो?
याच्यामध्ये असं झालं की केंद्र सरकार काही वेगळे वेगळे नोटिफिकेशन आदेश काढतंय, महाराष्ट्र शासन वेगळं वेगळं काढतंय, कॉर्पोरेशन वेगवेगळे आदेश काढतंय आणि प्रत्येक आदेशाचे व्हॉट्सअपमधून वेगवेगळ्या सोशल मीडियातून वेगवेगळे मेसेज समाज माध्यमातून फिरतायत. म्हणून एकतर पब्लिकचं कन्फ्युजन झालं आहे. जवळपास 1.5 महिने झाला लोक घरात बसून आहेत, कधी बाहेर पडतं असं झालं आहे. आता शेवटी प्रशासनाचं देखील बरोबर आहे, कारण ही काय वार्षिक परीक्षा नाही आहे, तरतूद सगळी केली होती आणि काहीतरी योजना फेल गेली. आता प्रशासनाचं असं होईल की एकीकडे होल पडलंय ते बुजवलं की दुसरीकडे पाडणार, तिसरीकडे पाडणार आणि यातनं भविष्यात झाला तर उद्रेकच होईल. पण हा कसा कंट्रोल करायचा खरं म्हणजे नागरिकांनी पाळलं पाहिजे. आता दारू ही गोष्ट अशी की कधी मिळत नाही असं नाही, पण अक्षरशः सकाळी 7 वाजल्यापासून इथे लोकं बसले होते. मी ज्या सोसायटीत राहतो तिथले काही लोकं सकाळी 7ला येऊन इथे पिशव्या ठेवून गेले. म्हणजे असले सगळे प्रकार होत असतील तर भविष्यात काय होईल हे नागरिकांनी समजून घ्यायला पाहिजे.
हो, आपण पाहिलं सुवर्ण कशा पद्धतीने त्यांनी भावना व्यक्त केली. याच्यात थोडं पुणेकरांनी थोडं संयम बाळगला पाहिजे. नेमकं स्पष्ट जे काही आदेश आहेत ते समोर येत नाही तोपर्यंत कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता घरातच थांबलं पाहिजे आणि गर्दी टाळली पाहिजे, जेणेकरून आपल्याला लढा कोरोनाशी लढायचा आहे. आज जरी लॉकडाऊन थोडंफार शिथिल झालं असलं पुण्यातलं नॉन कंटेनमेंट एरियातलं, तरीही लोकांनी त्याचा गैरफायदा न घेता किंवा किंवा त्याचं कुठल्याही गोंधळाचं वातावरण निर्माण करता घरातच राहणं पसंत करावं, जेणेकरून आपल्याला कोरोनाची फाईट करते.
अगदी अगदी. हम्म हम्म
आणि केवळ दारू काय एक अशी गोष्ट आहे की तुम्ही घेतली नाही तर मरणार नाहीत, पण केवळ दारूसाठी तुम्ही बाहेर पडता हा कुठला प्रकार आहे?
नक्की खरं. आणि यामध्येच अजून एक गोष्ट समोर येते ती म्हणजे चंद्रकांत, असंही बघायला मिळतंय आतापर्यंत आपण एखादी जागा अडवायची म्हणून बाकड्यावर रुमाल ठेवलेला बघायला मिळाला होता, आपण असं ऐकलं होतं, पण दारूच्या दुकानांसमोर पिशवी ठेवून लोक रांगा लावण्यासाठी म्हणजे आपली जागा निश्चित करण्यासाठी पिशवी ठेवून जात आहेत, हे एक विशेष. नागपुरातल्या बातमीकडे वळूया. नागपूर शहर हे रेड झोनमध्ये आहे आणि त्यामुळे इथं कुठलीही शिथिलता राहणार नाहीये. दुसऱ्या टप्प्यातील लॉकडाऊनमध्ये ज्या सवलती होत्या त्याच या तिसऱ्या टप्प्यातील लॉकडाऊनमध्ये राहणार आहेत. सरकारी आस्थापना अथवा खासगी कार्यालयांना 30% कर्मचारी संख्या ठेवून काम सुरू करता येणार आहे. नागपुरात पुढील आदेश येईपर्यंत बंदी कायम राहणार आहे. वाईन शॉप्स आणि इतर कुठलीही दुकानं नागपूर महापालिका हद्दीत सुरू होणार नाहीयेत असं आदेशात स्पष्टपणे नमूद केलं गेलेलं आहे.
कंटेनमेंट जोन के बाहर, मतलब एडमिनिस्ट्रेटिव जोन जिसको बोलते हैं, उसके बाहर जो हमारे पास 5 है, उसके बाहर in situ construction annexure 2 के साथ जो कंडीशंस लगाई गई उसके साथ ही बस उतना ही रेस्ट्रिक्शंस है। एसेंशियल सर्विसेज चालू रहेंगी और बाकी 3 मई तक जो रेस्ट्रिक्शन थे, जो रेगुलेशन थे, वो पूरे रेगुलेशन 17 मई तक एक्सटेंड की गई है। इसीलिए ऑफिसेस या कोई चालू करना है तो मत कीजिए, ऑर्डर ऐसा निकाला गया है और जो रेस्ट्रिक्शंस पुणे मुंबई के लिए है वही नागपुर के लिए भी 17 मई तक रहेगी।
ठाण्यामध्ये सुद्धा मद्यप्रेमींनी मद्याच्या दुकानांसमोर, दारूच्या दुकानांसमोर मोठी गर्दी केलेली बघायला मिळाली. कासार वडवली या परिसरामध्ये विशेष करून मद्याच्या दुकानांसमोर रांगा लागल्या होत्या. या रांगा लावताना सोशल डिस्टन्सिंग पाळलं गेलं, पण अगदी सकाळपासून 5-6 वाजल्यापासून या रांगा लावलेल्या बघायला मिळत होत्या. म्हणजे दुकानं उघडण्याआधीपासून ही गर्दी होती. आमचे प्रतिनिधी ठाण्यामध्ये आता उपस्थित आहेत अजित मांढरे, त्यांच्याकडून आपण अधिक जाणून घेणार आहोत. अजित, आपण काय सांगाल, ठाण्यामध्ये आपण फिरलात तेव्हा आपल्याला काय चित्र दिसलं? मद्य विक्री सुरू आजपासून होणार म्हटल्यावर मद्यप्रेमींनी अगदी सकाळपासूनच गर्दी केलेली आहे.
सोना, नक्कीच आपण ठाण्यातलं सगळं दृश्य पाहिलं असेल की जे मद्यप्रेमी आहेत त्यांनी सकाळी 7 वाजल्यापासूनच वाईन शॉपच्या बाहेर त्या ठिकाणी रांगा लावायला सुरुवात केलेली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे इतर ठिकाणी भाजी घेताना किंवा रेशन घेताना सोशल डिस्टन्सिंगचं पालन होताना दिसत नव्हतं बऱ्याच ठिकाणी. मात्र जे मद्यप्रेमी जे आहेत, जे मद्य घेताना आले होते, त्यांनी पूर्णतः सोशल डिस्टन्सिंगचे नियम जे आहेत ते पूर्ण पाळलेले या ठिकाणी दिसले. वाईन शॉप जे आहे ते किती वाजता उघडणार हे त्यांना माहीत नव्हतं. मी आता मुंबईमध्ये आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त कांतीलाल उमप साहेब आपल्यासोबत आहेत. कारण का बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की लोकांपर्यंत ज्या ऑर्डर्स आहेत त्या पोहोचलेल्या आहेत, पण ह्या गोष्टीमध्ये स्पष्टता आली पाहिजे की नेमके काय नियम आहेत. उमप साहेब, काल आदेश काढण्यात आले, पण अद्यापही ही गोष्ट स्पष्ट झालेली नाहीये की कोणत्या झोनमध्ये वाईन शॉप जे आहेत ते कशा पद्धतीने खुले राहतील, त्यांची वेळ काय असेल.
सर्वप्रथम राज्यातील जनतेला मी सप्रेम नमस्कार करतो. आपल्याला माहितीच आहे की कोरोनासारखी जी महामारी आहे ती वैश्विक किंवा जागतिक स्तरावरची महामारी आहे आणि त्याच्यावर संकट, ह्या संकटावर देश पातळीवर, जागतिक पातळीवर आणि आपण राज्य म्हणूनही त्याचा जोरदारपणे मुकाबला करतोय. मधल्या काळामध्ये अनेक राज्यांनी की त्यांची जी उत्पन्नाची साधनं होती त्या साधनामध्ये मद्यविक्री, त्याच्यामधून मिळणारा महसूल हे एक प्रमुख माध्यम असल्यामुळं त्याच्यापासून आपल्याला महसूल मिळावा म्हणून अनेक राज्यांनी तसा प्रयत्न केला होता. केंद्र शासनाने तिसऱ्या टप्प्यामध्ये राज्यांना अशा प्रकारची अनुमती दिली की काही निर्बंध घालून त्या ठिकाणी मद्यविक्री सुरू करता येईल. त्यानुसार देश पातळीवर आणि राज्य पातळीवरून जे मार्गदर्शक तत्व, आपत्ती निवारण कायदा, त्याचबरोबर एपिडेमिक ॲक्ट, त्या दोन कायद्याच्या अनुषंगाने जे काढलेले आहेत त्यानुसार ऑरेंज झोन आणि ग्रीन झोन याच्यामध्ये फारशा काही अडचणी नाहीत. रेड झोनमध्ये बाकी जो शहरी भाग आहे, शहरी भागामध्ये जे स्टँड अलोन शॉप्स, एकल शॉप आहेत किंवा कॉलनीमधले शॉप्स आहेत किंवा रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेसमधले शॉप्स आहेत त्या ठिकाणी उघडता येईल. पण एखादी लेन असेल, रोड असेल आणि तिथे अनेक दुकानं आहेत, पण तो माल किंवा मार्केट कॉम्प्लेक्स असं नोटिफाय केलेली नाही अशा ठिकाणी आपल्याला सर्व इसेन्शियल दुकानं उघडता येतील आणि नॉन इसेन्शियल दुकानं 5 दुकानापर्यंत उघडता येईल. मद्याची दुकानं जी आहेत ती नॉन इसेन्शियलमध्ये येतात. त्या त्या ठिकाणची अथॉरिटी ठरवेल की कोणती नॉन इसेन्शियल त्या ठिकाणी उघडी ठेवायची.
तर यामध्ये एक मुद्दा आहे की आपण आदेश दिले काल, त्या आदेशानुसार सर्व ठिकाणी आपण पाहिलं असेल दृश्यांमध्ये की अनेक वाईन शॉपच्या बाहेर गर्दी आहे. तर साधारणपणे जे मद्य घ्यायला जातात ते रात्री म्हणजे अंधार पडल्यावरती जातात, पण आता ही वेळ नेमकी काय आहे की किती वाजल्यापासून वाईन शॉप उघडे राहतील आणि किती वाजेपर्यंत मद्य विक्री जी आहे ती सुरू राहील?
भारत सरकारने त्यांचे निर्देश देताना स्पष्ट केलेलं आहे की संध्याकाळी 7 पासून सकाळी 7 पर्यंत कर्फ्यूसारखे सिच्युएशन राहील आणि त्या त्या ठिकाणचे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट जे आहेत त्यांनी त्या पद्धतीनं 144 खाली ते आदेश काढायचे. त्यानुसार दिवसा सकाळी 7 पासून संध्याकाळी 7 पर्यंत ज्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला ओपन ठेवायच्या त्या ओपन ठेवता येतील. आणि त्याचा आधार घेऊन मी मार्गदर्शक तत्व खाली कळवताना असा निर्णय घेतला की सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत किरकोळ मद्य विक्रीची जी दुकानं आहेत ती आपल्याला उघडी ठेवता येतील आणि जी होलसेलर्स आहेत त्यांना बाकी सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, कारण एखादी त्यांचा वाहतूक करणारा ट्रक 5 वाजता निघाला असेल तर तो 6 वाजेपर्यंत किरकोळ विक्री करणाऱ्या दुकानामध्ये तो खाली होऊ शकतो, म्हणून त्यांच्यासाठी वेळ ही 5 वाजताची ठेवलेली आहे.
तर एक साधारण वाईन शॉप जर आपण घेतला तर काय साधारणपणे त्या वाईन शॉपच्या बाहेर किंवा वाईन शॉप विक्री करणाऱ्यांना गाईडलाईन असेल आणि जे मद्य घेण्याकरता येणार आहेत त्यांच्याकरता काय गाईडलाईन्स असेल?
नाही, आता याच्यामध्ये आम्ही वर्कप्लेसच्या संदर्भात, शॉपच्या संदर्भात, फॅक्टरीच्या संदर्भात ज्या SOP आहेत, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहेत, त्याची प्रत सर्व जिल्हाधिकारी आणि खालचे जे जिल्हा स्तरावरचे अथॉरिटीज आहेत त्यांना आम्ही सर्क्युलेट केलेली आहे. त्यानुसार जे सोशल डिस्टन्सिंग, जागतिक स्तरावर सोशल डिस्टन्सिंग ठेवलं पाहिजे हे जगत मान्य आहे. त्याच्यानंतर सॅनिटायझरचा आपण प्रभावी वापर केला पाहिजे हा हे जगत मान्य आहे. मास्कचा वापर आपण प्रभावीपणे केला पाहिजे हे जगत मान्य आहे. त्यानुसार ह्या 3 गोष्टी करायच्यात, पण त्याशिवाय तिथला जो परिसर आहे तो त्यांनी सॅनिटाईज केला पाहिजे, लोकांच्यासाठी त्यांनी सॅनिटायझर ठेवलं पाहिजे, 6 फुटाचं अंतर त्यांनी ठेवलं पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीत गर्दी होणार नाही किंवा दुकानासमोर 5 पेक्षा जास्त ॲट अ टाईम माणसं राहणार नाहीत किंवा ग्राहक राहणार नाहीत याची खबरदारी घ्यायची. आणि कोणताही अनटोवर्ड प्रसंग जर उद्भवला, जास्त गर्दी, हुल्लडबाजी असं, तर त्याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की अशा वेळेस ते दुकान बंद करायचं.
तर एक छोटा प्रश्न की हे झाले राज्य आणि केंद्र सरकारचे आदेश, मात्र स्थानिक परिस्थिती पाहून स्थानिक प्रशासन काय निर्णय घेऊ शकतं का?
निश्चितपणे जिल्हा स्तरावर त्या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, पोलीस यंत्रणा असेल किंवा महानगरपालिका सारख्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, एकमताने काही निर्णय करून त्या ठिकाणी दुकानं कशी चालू करायची, काय करायची, त्याच्या वेळा काय ठेवायच्या, याच्या बाबतीत निश्चितपणे निर्णय घेऊ शकतात.
सर धन्यवाद News18 लोकमतशी बोलल्याबद्दल. तर आपण ऐकलं असेल की जे सध्या संभ्रमाची परिस्थिती आहे की नेमके वाईन शॉप जे आहेत, जी मद्यविक्रीची दुकानं आहेत ती कधीपर्यंत उघडतील किंवा कधीपर्यंत सुरू राहतील, ह्या गोष्टीवरती कांतीलाल उमप साहेब जे आहेत, आयुक्त आहेत महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाचे, त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
अगदी
जे वाईन शॉप ज्या ठिकाणी विक्री होते ती सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत उघड राहतील आणि ज्या फॅक्टरीज ज्या ठिकाणी मोठमोठे ज्या ठिकाणी.
नक्की. आणि त्यांनी जी माहिती दिलेली आहे अजित, त्यामुळे खूपशा गोष्टींची उकल झाली असं म्हणायला हवं. पुढची माटुंग्याची बातमी. माटुंगा परिसरामध्ये एका वाईन शॉप समोर दूरवर रांग लावलेली आपल्याला बघायला मिळते. मद्यप्रेमींनी दूरपर्यंत रांग लावलेली आहे. सोशल डिस्टन्सिंग काही ठिकाणी पाळलेलं दिसतंय. सकाळपासून या रांगा लागलेल्या आहेत. वाईन दुकान उघडण्याच्या आधीच इतकी मोठी रांग लावली, त्यामुळे पोलीस तिथं पोचले, लोकांना हाकलून देऊ लागले. दुकानही त्यावेळेस उघडून दिली नाहीत. दुकान उघडण्याच्या आधीच इतकी मोठी रांग लागली, त्यामुळे कायदा सुव्यवस्था निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी दुकानं उघडू दिलेली नाहीयेत. तसंच लोकांना तिथून जायला सुद्धा सांगितलं आहे. किती दूरवरपर्यंत रांग लागली आहे हे आपल्याला या दृश्यांमध्ये बघायला मिळेल. सोशल डिस्टन्सिंग अनेक ठिकाणी पाळलं गेलेलं नाही, त्यामुळे पोलिसांनी या सगळ्यांना हकलून लावलं आणि दुकानही उघडू दिलं नाही. दारू विक्री आजपासून सुरू होणार म्हटल्यावर महाराष्ट्रभरातल्या वेगवेगळ्या शहरात काय चित्र होतं ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. डोंबिवलीत दारूच्या दुकानांबाहेर नागरिकांनी गर्दी केली होती. सकाळपासूनच मोठ्या आशेनं नागरिक दारू खरेदीसाठी दुकानाबाहेर उभे राहिले. सोशल डिस्टन्सिंग काही ठिकाणी पाळलेलं बघायला मिळालं आणि खूप मोठ्या रांगा लागलेल्या होत्या. आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. प्रदीप, डोंबिवलीमधलं कल्याणशीळ या हायवे लगत असलेली जी दारूची दुकानं आहेत त्या दुकानांसमोरचं काय चित्र आज होतं सकाळपासून?
आपण जर बघितलं तर डोंबिवली पश्चिम आणि डोंबिवली पूर्व आणि कल्याण पूर्व इकडे सकाळपासूनच जर रांग लागली होती वाईन शॉपच्या बाहेर. मात्र जर आपण बघितलं तर ही सगळी दुकानं बंद होती. तर स्टार कॉलनी आणि ग्रामीण भागातली काही दुकानं उघडी होती. आता याबाबत आपण आयुक्तांना विचारलं असता आयुक्तांनी याबाबत अजून कुठलाही निर्णय दिलेला नाही. दुकानं बंद राहतील की चालू राहतील याबाबत आपण विचारलं तर याबाबत त्यांनी सांगितलं की अद्याप ही दुकानं बंद आहेत, मात्र आमच्याकडे निर्णय अजून जे माहिती यायची आहे ती आली नाही.
त्या संभ्रमामुळे आज सकाळपासून ही दुकानांवर लाईन होती. सकाळी 8 वाजल्यापासून हे चित्र होतं. भली मोठ्या रांगा लावल्या होत्या. काही ठिकाणी सोशल डिस्टन्स पाळत होतं तर काही ठिकाणी हे पाळलं जात नव्हतं.
अगदी.
मात्र थोड्या वेळानंतर जर आपण बघितलं तर स्टेशन बाहेरची जी वाईन शॉप आहेत इकडे पोलिसांनी येऊन त्यांना हाकलून दिलेलं आहे. आत्ताची जर परिस्थिती आपण बघितली तर वाईन शॉप ही दुकानं ही बंद आहेत, मात्र ग्रामीण भागात ही वाईन शॉप उघडे असल्याची माहिती स्थानिकांनी दिलेली आहे.
नक्की
आता आयुक्तांनी याच्यावर ठोस निर्णय घेतला पाहिजे आणि नागरिकांपर्यंत सूचना पोहोचवल्या पाहिजेत की वाईन शॉप चालू राहतील की नाही चालू राहणार, जेणेकरून संभ्रमाचं वातावरण होऊ नये. सुवर्णा.
नक्की प्रदीप, धन्यवाद आपण ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. केंद्र आणि राज्य सरकारनं जरी हे स्पष्ट केलेलं असलं की दारूची दुकानं ही खुली राहणार आहेत, मद्य विक्री सुरू राहणार आहे आजपासून, पण अर्थातच हेही स्पष्ट करण्यात आलेलं आहे की स्थानिक पातळीवर या संदर्भातले ठोस निर्णय घेतले जातील, कारण त्या त्या ठिकाणी, त्या त्या शहरामध्ये, त्या त्या परिसरामध्ये काय परिस्थिती आहे हे अर्थातच महापालिकाच स्पष्ट करू शकेल आणि म्हणून त्यानुसार निर्णय घेणं अनिवार्य राहणार आहे सगळ्या महापालिकांना. नागपुरातील दारूच्या दुकानांजवळ लोकांची गर्दी बघायला मिळाली. नागरिकांमधील lokmat चौकातल्या वाईन शॉपजवळ लोक चकरा मारत होते. लॉकडाऊन नंतर तळीरामांचे मोठे वांदे झालेले होते. आज मद्यप्रेमींना थोडासा दिलासा मिळाला होता, कारण आजपासून मद्य विक्रीची दुकानं खुली होणार आहेत. मात्र काही ठिकाणी ती खुली झालेली आहेत, काही ठिकाणी अजून खुली व्हायची आहेत. महापालिकांच्या आदेशानुसार ती खुली होतील आणि त्याच्या निर्णयासाठी वाट पाहिली जाते. नागपुरामध्ये मात्र मद्य विक्री होईल की नाही या संदर्भातला निर्णय अजून अस्पष्ट आहे. ही दृश्य आपण बघतोय नाशिकमधली रेड झोनमधील दारू दुकानं उघडण्याची माहिती मिळाली आणि मद्यप्रेमींनी या दुकानांबाहेर गर्दी केली. नाशिक शहरातील अनेक दुकानांबाहेर सकाळपासूनच तळीरामांनी गर्दी केली होती, तर अनेकांनी दारू दुकानं सुरू होत असल्याचा आनंदही जाहीर केला. अंबरनाथ वाईन शॉप समोर मद्यप्रेमींनी गर्दी केली. या गर्दीनंतर अवघ्या 20 मिनिटात वाईन शॉप बंद करण्यात आलं, कारण सोशल डिस्टन्सिंग पाळलं जात नव्हतं. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि अनुचित प्रकार घडू नये म्हणून मग वाईन शॉप्स बंद करावी लागली. आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड यांच्याकडून अधिक जाणून घेऊया. गणेश, हा अंबरनाथ बदलापूर मधला कुठला परिसर आहे आणि काय नेमकं घडलं?
सुवर्णा, हा अंबरनाथ पूर्वेचा भाग आहे. स्टेशनला लागूनच असलेलं हे वाईन शॉप आहे आणि आपल्याला माहित आहे की जवळ दीड महिना लॉकडाऊन नंतर आज ही दुकानं उघडली होती आणि तळीरामांना अपेक्षा होती की लवकरात लवकर ही दुकानं उघडतील. आणि काल जसं राज्य शासनाने जाहीर केल्यानंतर जे कंटेनमेंट झोन आहे ते सोडून इतर ठिकाणचे वाईन शॉप सुरू होतील अशा प्रकारचे आदेश निघाले होते. आणि आज सकाळी 8 ते 9 वाजता सकाळी दुकानं उघडल्यानंतर त्याच्या अगोदरच तळीरामांनी रांगा लावून ठेवल्या होत्या आणि अंबरनाथ शहराच्या पूर्वेला हे जे दुकान आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कोणत्याही प्रकारचं सोशल डिस्टन्सिंग पाळलं गेलं नसल्यामुळे एकच गोंधळ उडाला होता आणि त्यामुळं पोलिसांना अखेर हे वाईन शॉप अवघ्या 20 ते 25 मिनिटांमध्ये बंद करावं लागलं. आणि हे जर वाईन शॉप बंद केलं नसतं तर मोठा तिथे गोंधळ उडाला असता. आणि आपल्याला माहिती आहे की कोरोनाचा प्रादुर्भाव जो आहे तो मोठ्या प्रमाणात गर्दीच्या ठिकाणी होतो आणि त्यामुळे पोलिसांनी खबरदारी म्हणून अवघ्या 20 ते 25 मिनिटांमध्ये हे वाईन शॉप बंद केलेलं आहे. सुवर्णा.
नक्की गणेश, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. मद्य विक्री आजपासून सुरू होणार म्हटल्यावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये तळीरामांनी दुकान उघडण्याआधीच वाईन शॉप बाहेर मोठी गर्दी केली. सकाळपासून लोक या दुकानांसमोर ठाण मांडून बसलेले आहेत. सोशल डिस्टन्सिंगच्या नियमाची पायदळी ते नियम तोडवले जात आहेत. सोशल डिस्टन्सिंगचा पुरता फज्जा उडवलेला आहे. खेडमधील बाजारपेठेत असणाऱ्या सुवर्णा वाईन शॉप या दुकानासमोर मोठी गर्दी झाली होती. पोलिसांचा बंदोबस्तही तैनात करावा लागला. गर्दी कमी होत नसल्यानं अखेर दुकान चालकानं दुकानच न उघडण्याचा निर्णय घेतला. दरम्यान नवी मुंबईतले दृश्य बघूया. सगळी दारूची दुकानं बंद राहणार आहेत. महापालिका आयुक्त अण्णासाहेब मिसाळ यांनी हा निर्णय जाहीर केलेला आहे. शहरात कोरोनाचा धोका वाढल्यानं हा निर्णय घेतला गेलाय. जरी राज्य सरकारनं स्पष्ट केलं असलं की मद्यविक्री आजपासून सुरू होईल, तरी महापालिका त्या त्या शहरांमध्ये निर्णय घेऊ शकते. त्यामुळे अण्णासाहेब मिसाळ यांनी नवी मुंबईमध्ये तरी वाईन शॉप्स सुरू राहणार नाहीत असा निर्णय घेतला आहे.
लॉकडाऊनचे जे काही निकष आहेत यामध्ये कुठलीही शिथिलता देण्यात आलेली नाही. जसं आत्तापर्यंत लॉकडाऊन होतं त्याचप्रमाणे राहणार आहे. विशेषतः काही ठिकाणी काही चॅनल्सवर दारूची दुकानं उघडे राहणार आहेत अशा प्रकारची बातमी किंवा काही ठिकाणी पाहायला मिळते असं ऐकायला मिळालं. तर या संदर्भात मी स्पष्ट करू इच्छितो की नवी मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये कुठलीही दारूची दुकानं उघडी ठेवण्याची परवानगी देण्यात आलेली नाही. त्याचबरोबर <clears throat> जे खाजगी कार्यालय आहेत त्यांनासुद्धा चालू करण्याची परवानगी देण्यात आलेली नाही. फक्त अत्यावश्यक सेवा देणारे जे कार्यालय आहेत किंवा डिपार्टमेंट्स आहेत ते पूर्वी जसे होते त्याचप्रमाणे ते चालू राहणार आहेत. नव्याने त्यामध्ये कुठली शिथिलता देण्यात आलेली नाही.
मुंबईमध्ये तळीरामांची दारूच्या दुकानासमोर गर्दी बघायला मिळाली. दारूची दुकानं उघडण्याच्या अफवेनं सकाळपासूनच चेंबूरसह अनेक ठिकाणी तळीराम लाईनमध्ये म्हणजे रांगा लावून उभे होते. पोलीस गेले की तळीराम पुन्हा रांगेमध्ये उभे राहायचे. शारीरिक अंतराचा सुद्धा म्हणजे सोशल डिस्टन्सिंगचा सुद्धा फज्जा उडालेला मुंबईत बघायला मिळाला.
महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये आज सकाळपासून मद्य विक्री सुरू झालेली आहे. राज्य सरकारनं तसे काल आदेश काढले, पण अर्थातच महापालिका क्षेत्रामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये त्या त्या ठिकाणच्या स्थानिक प्रशासनानं निर्णय घ्यायचा आहे की परिस्थिती काय आहे आणि त्यानुसार मद्य विक्री सुरू ठेवायची आहे. अनेक ठिकाणी आज तळीरामांनी सकाळपासूनच गर्दी केलेली होती आणि अनेक ठिकाणी सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला होता. पुण्यामध्ये व्यसनमुक्ती केंद्र ज्या चालवतात मुक्तांगण हे व्यसनमुक्ती केंद्र, त्याच्या संचालक मुक्ता पुणतांबेकर आपल्या सोबत आहेत. मुक्ताताई, आपलं स्वागत. आपण बघतोय आजपासून मद्य विक्री सुरू झाली महाराष्ट्रामध्ये. आपण गेल्या काही दिवसांपूर्वी या सगळ्या विषयावर सविस्तर अर्धा तास चर्चा केलेली होती, व्यसन आणि कोरोना. आज काय सांगाल तुम्ही, एवढी मोठी गर्दी आपल्याला महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमध्ये बघायला मिळते दारू विक्रीच्या दुकानांसमोर.
दारूची दुकानं सुरू करण्याचा निर्णय मला वाटतं की अतिशय चुकीचा आहे. आणि माझ्याकडे पण लोक व्हिडिओ किंवा फोटो पाठवत आहेत की प्रत्येक दारूच्या दुकानासमोर कशी गर्दी आहे, कुठलंही सोशल डिस्टन्सिंग तिथे पाळलं जात नाहीये. आणि त्याच्यामुळे आता गेले जवळजवळ आपण 1.5-2 महिने एवढी सगळी काळजी घेतलेली आहे आणि या एका गोष्टीमुळे सगळा प्रॉब्लेम होऊ शकतो. दारू पिणारी लोक एक तर त्यांची प्रतिकारशक्ती खूप कमी होते, त्यामुळे कुठलंही इन्फेक्शन लगेचच त्यांना होण्याचा एक खूप मोठा धोका आहे. परत आता त्यांचं एकूणच अग्रेसिव्ह आक्रमकपणा वाढतो, त्यामुळे ते घरी आता जेव्हा जातील घरातल्या लोकांवरती त्यांची चिडचिड, रागराग, भांडणं हे सगळं होऊ शकतं. त्यामुळे कौटुंबिक हिंसाचाराच्या आधीच घटना वाढतायत, त्याच्यात अजून वाढ होईल. हे तर सोशल डिस्टन्सिंग तर हे लोक पाळणारच नाहीयेत. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या निर्णयामुळे खूप काही समस्या आता निर्माण होणार आहेत. त्यामुळे सरकारने नक्की याचा पुनर्विचार करावा. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट काय आहे की सगळी जी आपल्या महाराष्ट्रातली व्यसनमुक्ती केंद्र आहेत तर तिथे आम्ही सगळ्यांनी एकमेकांची विचार करूनच आता नवीन ॲडमिशन घेणं थांबवलं होतं, कारण जे सध्या आधीच ॲडमिट झालेले जे रुग्ण आहेत त्यांना काही इन्फेक्शनचा धोका नको म्हणून.
खरंय.
तर आता लोक परत व्यसन करतील आणि त्यांना ॲडमिट करायला किंवा घरातल्यांना मदत करायला कुठलंच व्यसनमुक्ती केंद्र आता उघडं त्यांच्यासाठी नसणार आहे. तर त्याच्यामुळे हा पण एक खूप मोठा धोका त्यांना असू शकतो.
नक्की नक्की. मुक्ता, धन्यवाद आपण या सगळ्याविषयी सविस्तर बोललात त्याबद्दल. खरं तर लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये दारू मिळत नाही म्हटल्यावर निदान अनेक व्यसनाधीन लोकांचं व्यसन तरी सुटलं असतं, हाही एक मुद्दा मुक्ता यांच्या माध्यमातून समोर आला होता, पण आता तसंही होताना दिसणार नाही. बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. काही ताज्या घडामोडींसह परत भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.